नमस्कार. महाराष्ट्रात राहण्याची आवश्यकता नाही, परत या, या राज्याच्या मुख्यमंत्र्यांचं आव्हान. आमचं कुठल्या भाषेवर शत्रुत्व नाही, मी कुठल्या भाषेविरोधात बोलत नाहीये. विविधतेत एकता आपल्या राष्ट्राचा पाया आहे असं मी मानते. पण जर तुम्ही आमची संस्कृती, भाषा मिटवण्याचा प्रयत्न केला तर आम्ही शांतता ठेवणार नाहीये. आम्हाला कोणत्या मार्गाने जायचं आहे ते आम्हाला चांगलंच माहिती आहे. पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री Mamata Banerjee यांनी राज्यात परतण्यासाठी इच्छुक असलेल्या सर्व प्रवासी मजुरांना सामाजिक सुरक्षिततेचं आश्वासन दिलं. मुंबई, उत्तर प्रदेश, राजस्थानमध्ये राहण्याची काही आवश्यकता नाही असं Mamata Banerjee मजुरांना म्हणाल्या. पश्चिम बंगालमध्ये पुढच्या वर्षी विधानसभेच्या निवडणुका आहेत. त्याआधी भाजप विरोधी आपलं आक्रमण अभियान गतिशील बनवत भाषा आंदोलन सुरू केलं. Mamata Banerjee यांनी केंद्र सरकार आणि निवडणूक आयोगावर मागच्या दरवाजाने एन आर सी लागू करण्याचा कट रचल्याचा आणि बंगालभाषी प्रवाशांविरोधात भाषाई दहशतवाद करण्याचा आरोप केला. नोबेल पुरस्कार विजेते रवींद्रनाथ टागोर यांनी स्थापित केलेलं संस्कृत स्थळ बोलपूरमधून राज्यव्यापी बंगाल भाषा आंदोलनाची सुरुवात केली. प्राण देईन पण मी माझी भाषा सोडणार नाही असं Mamata Banerjee म्हणाल्या. मतदार यादी संशोधनाच्या आडून बंगाली अस्मिता संपवण्याचा, गरिबांना मतदान अधिकारापासून वंचित ठेवणं किंवा प्रवाशांना बाहेर काढण्याच्या प्रयत्न विरोधात उभं राहण्याचा संकल्प Mamata Banerjee यांनी बोलून दाखवला. त्यांनी आरोप केला की भारतीय जनता पार्टी नेतृत्वाखाली केंद्र सरकार निवडणूक आयोगासोबत मिलीभगत करून मतदार यादीत विशेष संक्षिप्त पुनरीक्षण नावावर अल्पसंख्य, अन्य मागासवर्ग, गरीब आणि बंगालभाषी मतदारांना टार्गेट करत आहे. वैध मतदारांची नावं हटवण्यावरून त्यांनी निवडणूक आयोगाला आव्हान दिलं. असं काही केल्यास त्यांचे परिणाम भोगावे लागतील असा इशारा Mamata Banerjee यांनी दिला. काँग्रेस समर्थक आणि राज्यात परतलेले बंगाल प्रवाशांच्या एका रॅलीचं त्या नेतृत्व करत होत्या. जोपर्यंत मी जिवंत आहे बंगालमध्ये एन आर सी लागू होऊ देणार नाही. मी इथे जर बंगालमधून नाव हटवण्याचा प्रयत्न केला तर त्याचे परिणाम भोगावे लागतील असा इशारा Mamata Banerjee यांनी दिला.